बेईमानों के राज बदल दो. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम. बहुजन समाज पार्टीचा विजय असो. बहुजन समाज पार्टीचा विजय. रक्त बदल दो, राज बदल दो, बेईमानों के राज बदल दो. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम. बहुजन समाज पार्टीचा विजय असो. बहुजन समाज पार्टीचा.
बहुजन समाज पार्टी सातारा जिल्ह्याच्या वतीनं आज आम्ही सातारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसाचं धरणे आंदोलन धरलेलं आहे. त्याचा विषय असा आहे की केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेमध्ये दिलेलं बेताल वक्तव्य, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधानाचे निर्माते यांच्याविषयी जे स्टेटमेंट त्यांनी केलेलं आहे, त्या स्टेटमेंटमुळं आज देशातील गोरगरीब, दीनदलित, शोषित, पीडित आणि बाबासाहेबांना मानणारा समाज हा कोट्यावधी समाजाच्या भावना दुखावलेल्या आहेत, त्यांच्या भावनांचा खेळ मांडलेला आहे. आज भारतीय राज्यघटनेचे संस्थापक, भारतीय राज्यघटनेचे निर्माते यांच्याविषयी केंद्रामध्ये संसदेमध्ये एक जबाबदार मंत्री अशा पद्धतीनं जर स्टेटमेंट देत असेल तर देशाच्या दृष्टिकोनातून ती अत्यंत धोक्याची घंटा आहे. राज्यघटनेचा या ठिकाणी पूर्णपणे अवमान केलेला आहे. असं आहे की अशा पद्धतीचा केंद्रीय मंत्री जर असेल तर त्याला संसदेमध्ये, जो संसदेमध्ये राज्यघटनेचा अवमान करतो असा केंद्रीय मंत्री या संसदेमध्ये बसला नाही पाहिजे. त्याचा तात्काळ भारतीय जनता पार्टीनं त्याच्या प्रधानमंत्र्यानं त्यांचा तात्काळ राजीनामा घ्यावा अशी आमची त्यांना मागणी आहे. कुठल्याही पदावर राहण्यास ते व्यक्ती पात्र नाही. जो संविधानाचा अवमान करतो तो व्यक्ती संविधानिक पदावर बसण्यास लायक नाही. त्यामुळे त्यांनी तात्काळ राजीनामा द्यावा. जोपर्यंत ते राजीनामा देत नाहीत तोपर्यंत आमची देशभर अशा पद्धतीनं हे आंदोलनं राहतील. आम्ही सुरुवातीला बहिणजींच्या आदेशाप्रमाणे संविधानिक मार्गानं आणि कायदेशीर मार्गानं शांततेनं धरणे आंदोलन केलेलं आहे. परंतु जर त्यांच्यावर आमच्या मागणीनुसार अमित शहा यांच्यावर जर कारवाई केली नाही, त्यांना पदावरून निलंबित केलं नाही किंवा त्यांनी माफी मागितली नाही अजूनपर्यंत, म्हणजे त्यांनी या विधानाची माफीसुद्धा मागितली नाही, इतकं निर्लज्जपणाचा कळस त्यांच्याकडून होतोय. त्यामुळं या माणसांना पहिलं तर माफी मागावी, दुसरं असं की ह्या माणसाला ह्या संविधानिक पदावर ठेवू नये, त्यांचा तात्काळ राजीनामा घ्यावा आणि जोपर्यंत त्यांच्यावर कोणतीही कारवाई होत नाही तोपर्यंत बहुजन समाज पार्टीच्या वतीनं कायम आंदोलनं होणार, ह्याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन केली जाते.
मी बहुजन समाज पार्टी महिला आघाडी सातारा जिल्हा प्रभारी.
पार्लमेंटमध्ये अमित शहा केंद्रीय मंत्री यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अ, नावाची खिल्ली उडवली, त्यामुळे त्यांनी बाबासाहेब आंबेडकर व संविधानाचा व महामानवांचा अपमान केल्याबद्दल त्यांनी तात्काळ राजीनामा द्यावा आणि तसेच त्यांनी पूर्ण बहुजन समाजाची व भारतातील प्रत्येक नागरिकाची माफी मागावी. आणि जर त्यांना बाबासाहेब आंबेडकरांचं नाव, त्यांचं संविधान, बाबासाहेब आंबेडकर आणि बहुजन समाज किंवा महामानव आवडत नसतील, त्यांनी देश सोडून आप आमचा देश सोडून दुसऱ्या देशात निघून जावं. धन्यवाद.